Nandurbar जिल्ह्यातील दुर्गम भागामध्ये असलेल्या डाब परिसरात आदिवासी शेतकरी अतिशय उत्तम असं स्ट्रॉबेरीचं उत्पन्न घेत आहेत. उत्पन्न निघाल्यानंतर स्वतः शेतकरी हे शहरी भागात जात आहेत आणि स्टॉल लावून या स्ट्रॉबेरीची विक्रीही करतायत. पारंपरिक शेतीला फाटा देत शेतकऱ्यांनी एक नवीन प्रयोग करून पाहिलाय आणि तो प्रयोग यशस्वी झालाय. सध्या अक्कलकुवा शहर परिसरात शेतकरी 200 रुपये किलो याप्रमाणे स्ट्रॉबेरीची विक्री करतायत. तसंच गुजरात राज्यातील सुरत इथे बाजारपेठेत देखील स्ट्रॉबेरीची निर्यात होतीये. शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीवर अवलंबून न राहता नवनवीन प्रयोग करत आधुनिक शेतीकडे आपली वाटचाल करून आर्थिक प्रगती साधण्याचाच हा दाखला दिलाय.
जसं क्वालिटीचे स्ट्रॉबेरी असते, जशी गोड असते तशी आंबट पण आहे, खाटी मिठी असते यांची. याच्यावरून दुसरी स्ट्रॉबेरी नाही आहे. माझं मिनिमम 2 एकरला हे शेती लावले आहे, तरी मला खर्च शेतात मध्ये 2-1 लाखाचा आसपास गेला आहे. आता मला इन्कम निघेल तरी 10, 8, 9 लाखाचा इन्कम निघेल मला. त्याच्या पुढे काय कमी जास्त पण होऊ शकतं.